लग्नानंतर तो जास्त अनुभव घेते, कारण Kokan माझं सासर आहे आणि जुन्नर हे माझं गाव आहे, त्यामुळे तिकडची एक वेगळी मजा आहे आणि इकडची एक वेगळी मजा आहे.
क्या बात आहे, वा. बरोबर.
सगळं शूट Sawantwadi त झालं आणि ते भर एप्रिल महिन्यामध्ये झालं.
क्या बात आहे.
1 एप्रिल ते 15 एप्रिल आम्ही तिकडे होतो.
पण हो, Sawantwadi मध्ये यावर्षी जाऊन जी धमाल केलेली आहे आम्ही, भले उन्हाळा होता, अक्षरशः हालत खराब झाली.
मे महिन्याची सुट्टी आली की सगळ्यात आधी आठवतं ते म्हणजे आपलं गाव. मग ते कोकणामध्ये असू दे किंवा अजून दुसऱ्या कोणत्या भागामध्ये, पण गावी गेल्यावर सगळ्यात पहिली गोष्ट येते ती म्हणजे आंबे. आणि आंबे आणि Kokan हे समीकरण खूप आधीपासूनचं आहे, जे सगळ्यांना जगजाहीर झालं आहे. पण या सगळ्याच आंब्यासाठी एक खूप गोड महोत्सव झी मराठी वाहिनी आपल्यासाठी घेऊन येत आहे. प्रथमच कोणत्या वाहिनीने हा आंबा महोत्सव आम्हाला पत्ताकारांसाठी घेऊन गेला आहे आणि त्याच आंबा महोत्सवामध्ये एक गोड जोडी आपल्यासोबत आहे. सगळ्यात आधी तुमच्या दोघांचं अभिनंदन. एक आंब्यासारखा गोड व्यक्ती घरी आला आहे, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते किती मिस करतेस की, कारण का कामाच्या निमित्ताने ना वगैरे गावी जाणं खूप कमी होतं, किंवा जी मजा मस्ती, जी विचित्र मजा मस्ती आपण लहानपणी केलेली असते, आंबा चोरणं असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी, काय सांगशील एकंदरीत?
नक्कीच मला तो अनुभव लहानपणी घेता आला नाही, जो मला असं वाटलं की लग्नानंतर तो जास्त अनुभव घेते, कारण Kokan माझं सासर आहे आणि जुन्नर हे माझं गाव आहे, त्यामुळे तिकडची एक वेगळी मजा आहे आणि इकडची एक वेगळी मजा आहे.
क्या बात आहे, वा. बरोबर.
आणि त्यामुळे मला ते जे सगळं आंबा मज्जा वगैरे जी आहे की अरे वा, बागेत दिसतायत, झाडावर लागलेले दिसतायत, आणि तिकडे जाऊन कोकणात जाऊन ते घेणं, ही सगळी मजा मला आत्ता करायला मिळते.
हा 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 हा.
आत्ता इतक्यातल्या इतक्यात नशिबाने कामाच्या निमित्ताने आम्ही आत्ता अंधारमाया नावाची TV series एक आहे, लाईक वेब सिरीज, ती आम्ही आत्ता प्रोड्यूस केली आणि जी झी 5वर येणार आहे आणि झी 5ची ज्याचं आत्ता अनाऊन्समेंट होईल इकडे, आणि त्याचे आम्ही दोघंही प्रोड्युसर आहोत.
बरोबर बरोबर.
आणि त्याचं सगळं शूट Sawantwadi त झालं आणि ते भर एप्रिल महिन्यामध्ये झालं.
क्या बात आहे.
1 एप्रिल ते 15 एप्रिल आम्ही तिकडे होतो, त्यामुळे आमची खूप चंगळ होती आणि आम्ही यावर्षी खूप मजा करत, मस्ती करत शूटिंग पण केलं, आमरस पुऱ्या पण तिकडे हाणल्या आहेत <laughs> आणि ऑफकोर्स काम पण झालं.
हा. हम्म, हम्म, हम्म. हा. म्हणजे ना खूप चांगलं असं एक्सक्लुझिव्ह आपल्याला मिळालं आहे की झी 5 वर नवीन सिरीज येत आहे करून, त्याच्यात सुद्धा तुझं गाव कोकणातलंच आहे. काय सांगशील त्या कोकणातल्या आठवणी? कोकणामध्ये असताना की गावी गेलं की सगळ्यात आधी चप्पल काढा, कपडे काढा, जायला बॅट घ्या आणि बाहेर पडा, काय सांगशील एकंदरीत?
नाही, अग्रीड. तू जसं म्हणालास की बेसिकली कोकणात जाऊन बाहेर पडणं वगैरे आहे, ते लहानपणी खूप केलेलं आहे, पण बराच काळ झाला कामाच्या निमित्ताने बरोबर आंब्याच्या वेळेस वगैरे, आंब्याच्या सीझनच्या वेळेस मला कोकणात जाता कधी आलं नाही एवढ्या वर्षभरात. पण हो, Sawantwadi मध्ये यावर्षी जाऊन जी धमाल केलेली आहे आम्ही, भले उन्हाळा होता, अक्षरशः हालत खराब झाली, पण त्यातही जी मजा असते, जेवणाचा आनंद, आंब्याचा आनंद लुटायचा, तो ह्यावर्षी खूप लुटलेला आम्ही लोकांनी.
बरं, तर घरी सुद्धा एका गोड व्यक्तीचं आगमन झालेलं आहे. तर डोहाळे असतात ना, डोहाळ्यामध्ये सुद्धा ना कैरी वगैरे खायचे डोहाळे लागतात. लागलेले डोहाळे लागलेले की नव्हतं?
नाही नाही, कामाचेच डोहाळे होते मला भयानक.
हा,
जवळजवळ मी एक खूप काळ कामच करत होते आणि मग नंतर मग ब्रेक घेतला आणि मग मी घरी थांबले.
बरोबर बरोबर बरोबर.
पण काय म्हणतात त्याला की असं सगळंच खाण्याचे डोहाळे असल्यामुळे मी व्यवस्थित पूर्ण अन्न घेत होते.
क्या बात है, क्या बात है.
<laughs>
बरं, तर आंब्याचे ना खूप सारे प्रकार आहेत. हापूस आहे, पायरी आहे. तुमच्या दोघांचा जवळचा कोणता? हापूस सोडलास, कारण का हापूस तर आता असं बघायला गेलं तर तो दरवर्षी सुद्धा आपल्याला मिळू शकतो, पण हापूस सोडलास कोणता?
मी आत्ताच एका इंटरव्ह्यूत माझं सांगितलं की मला तोतापुरी खूप आवडतो, कारण तोतापुरी आंब्याचा म्हणजे आपण साखर आंबा करू शकतो आणि जो वर्षभर टिकतो.
क्या बात, हो हो,
त्यामुळे मला पर्सनल आयुष्यामध्ये सुद्धा जे लोक शेवटपर्यंत साथ निभवतात ते जास्त आवडतात.
क्या बात आहे. हे खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि सध्याच्या घडीला महत्वाचं सुद्धा आहे तेवढं, असं बोलायला हरकत नाही.
त्यामुळे मला तोतापुरी आंबा जास्त आवडतो, तो शेवटपर्यंत साथ देतो.
शेवटपर्यंत साथ देतो. त्याचं
मला ते छोटे आंबे असतात ना, जे बिटेवाले चोखायच्या रावळगाव, मला ते जाम आवडतात.
बीटीवाले ते चोखायचे असतात, बरोबर. जसे पडतील तसे लगेच घासून चोखायचे फक्त.
हा, लगेच चोखायचे. त्यात एक वेगळीच मजा आहे ती, म्हणजे सालही ती उलटं करून चाटण्यात वगैरे जी मजा आहे ना, खूप धमाल येते ते आंबे खायला.
हा हा हा,
आणि त्याचे बऱ्याच वेळेला एक भाजी पण बनवली जाते कोकणामध्ये, ती आंबट आणि गोड अशी भाजी असते, तीही मला प्रचंड आवडते.
बरोबर बरोबर. मग सासरकडून एखादी आंब्याची डिश वगैरे शिकवण्यात आली आहे की शिकली आहेस की सरप्राईज वगैरे देण्यात आले अजून तरी?
नाही नाही, याच्या उत्तर मी देईन. तिला बऱ्यापैकी तिला सगळं येत होतं, त्यामुळे असं काही शिकण्याची तिला कधीच गरज पडली नाही.
येस येस, बरोबर.
आणि मला कधी मिसच नाही झालं तिच्याबरोबर आल्यानंतर की ती कोकणातली नाही वगैरे. ती स्वतः फूडी असल्यामुळे तिला not only Kokan, तिला बरेचसे पदार्थ एवढे सुंदर, म्हणजे तिला गुजराती थाळी अख्खी बनवता येते, ती स्वतः फॅन असल्यामुळे त्याचे ती, त्यामुळे जेवणाच्या बाबतीत जी सर्व गुणसंपन्न म्हणता येईल तशी येते.
क्या बात, वा, क्या बात आहे. नाही, म्हणजे हे खरंच खूप आवडलं आहे शेवटचं जे वाक्य आणि जे ताईने याच्या आधी बोललेली की जी माणसं शेवटपर्यंत टिकतात ना ती मला आवडतात. नाही, खरंच खूप भारी. तुर्तास मी ते थांबतो. तुम्हाला दोघांना नवीन तुमच्या कामासाठी ऑल the very best आणि धन्यवाद तुमच्या दोघांचं झी मराठीवर आंबा महोत्सव आमच्यासाठी घेऊन आला त्याबद्दल.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, चुकीचे आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.